सोशल फाउंडेशनच्या वतीनं, पदमजी सर्व कामगार बंधूंच्या वतीनं दुर्गा टेकडी या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमासाठी ज्यांनी परवानगी दिली ते या उद्यानाचे प्रमुख अशोकराव वायकर आणि बाकी सर्व वृक्षप्रेमी मंडळी आणि ज्यांना समाजामध्ये पशुपक्ष्यांचा अधिवास टिकावा आणि ह्या पशुपक्ष्यांना काहीतरी खायला मिळावं, माणसाला दोन टाईम खायला मिळते म्हणून माणसाला इतरांची चिंता वाटेनाशी झाली आहे, पण या पशुपक्ष्यांनासुद्धा स्वतःचा हक्काचा निवारा मिळावा, त्यांना सावली मिळावी, त्यांना फळं खायला मिळावी म्हणून पदमजी सोशल फाउंडेशनच्या वतीनं विविध प्रकारची फळझाडं इथं लावलेली आहेत. आणि पशुपक्षी म्हणजे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हे तुकोबारायांनी जे आपल्याला संदेश दिलेला आहे त्यांच्या अभंगातून की पशुपक्षीसुद्धा हे आपली भावकीचे, यांचीसुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. तो मेसेज आयुष्यामध्ये उतरवण्याचं काम पदमजी सोशल फाउंडेशनच्या ह्या सर्व पदाधिकारी आणि सहकार्यांनी केलेलं आहे. अशोकरावांनी ह्या सर्व लोकांना सहकार्य केलेलं आहे. आणि शिवाजी महाराजांनी आपल्याला जो आदेश दिला तो आपण कृतीमध्ये आपण आणतोय, कारण आपल्याला आयुष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढा काय ठेवा दिलेला आहे की तो आपण आणखी हजार पिढ्या तरी आपण त्यांचे उपकार विसरू शकत नाही. त्यातला एक ठेवा हा आहे की तुम्ही झाडं लावली पाहिजेत आणि तो वासा शिवरायांचे मावळे म्हणून तुम्ही सगळ्यांनी जपला, म्हणून तुम्ही सगळे अभिनंदनास पात्र आहात. झाड तोडायला कोणालाही सांगायला लागत नाही, त्यासाठी बिल्डर मंडळी राखीवच आहेत. दिसली मोकळी जमीन की त्याच्यावरली झाडं तोडणे, त्याच्यावर इमारती बांधणे. पण पुढे काय होतंय, आपल्याला जगण्यासाठी ऑक्सिजन लागतो, आपल्याला पिण्यासाठी चांगलं पाणी लागतं, आपल्याला शुद्ध हवा लागते आणि सोबतची माणसं दरवाजा उघडी ठेवणारी असावी. आज जेव्हापासून फ्लॅट संस्कृती आलेली आहे, आपली माणुसकी सगळी फ्लॅट झालेली आहे. शेजारचा माणूस मेल्यानंतर ते विचारतात, अरे हे आमच्या शेजारी राहत होते काय, अरे सज्जन माणसं आहेत, गेले 15 वर्षात आम्हाला त्यांचा काही त्रास नाही, म्हणजे त्यांनी कधी विचारलंच नाही शेजारी कोण राहतो. असे अनेक प्रकरणं घडतात. आपण माणसामध्ये येऊया आणि निसर्ग आपल्याला ते शिकवतो. ही सगळी झाडं बघा एकमेकावरती अवलंबून आहेत, ह्यांचा पालासुद्धा वाया जात नाही, ह्या पाल्याचं सुद्धा खत होतं. माणसाच्या सुद्धा आयुष्यामध्ये माणसाने कचरा करणं बंद करावं आणि खत त्याचं होईल आयुष्याचं, असं बघायला पाहिजे. आपण जे आंघोळीसाठी साबण वापरतो, शॅम्पू वापरतो, धुण्या भांड्यासाठी जे पावडरी वापरतो, ह्या जगातल्या सगळ्या डेंजर गोष्टी आहेत आणि ह्या सगळ्या आपण वापरतो. आपण आंघोळ करतो पण नदी घाण करतो, त्या नदीची स्वच्छता कुणी करायची, बरोबर? आपण आजही माणूस मेला की आपण म्हणतो आमच्या संस्कृतीनुसार त्याला लाकडाने जाळला पाहिजे, पण आता पर्यावरणाचा एवढा मोठा प्रश्न तयार झाला आहे तर आपण इलेक्ट्रिक का करू शकत नाही? म्हणजे आज आपण वॉशिंग मशीन वापरतो, इलेक्ट्रिक कार वापरतो, सगळं वापरतो, पण कुठेतरी संस्कृतीच्या नावाखाली आम्ही झाडं तोडतोय, नद्या प्रदूषित करतोय, विचारांचं प्रदूषण होतंय. आम्हाला आता गॅस सिलेंडर विकत घ्यावा लागतो, भविष्यात ऑक्सिजन सिलेंडर विकत घ्यायची वेळ आहे. हे सगळं आपण वेळेत सावध झालं पाहिजे. पदमजी सोशल फाउंडेशनचे सगळे पदाधिकारी वेळेत या पर्यावरणासाठी काम करतायत. एक जागरूक नागरिक म्हणून त्यांनी त्याचा परिचय दिलेला आहे. अशीच अवेअरनेस आपण ही सोबत लहान दोन चार मुलं पण आहेत, असंच शाळांमध्ये सुद्धा हे प्रबोधन झालं पाहिजे. झाडं लावली पाहिजेत, झाडं जगवली पाहिजेत. आणि नद्यांचं, मी अनेक देशांमध्ये फिरलेलो आहे, अमेरिकेपासून रशियापर्यंत, तिथल्या शहरांमधून वाहणाऱ्या नद्यांमध्ये सुद्धा तुम्ही असं हाताने पाणी ओंजळीने घेऊन पिऊ शकता. हे चित्र आपण 30 वर्षापूर्वी इथं रावेतमध्ये बघितलेलं आहे, आकुर्डीत बघितलेलं आहे, बरोबर ना?
देहूमध्ये बघितलंय, इंद्रायणीमध्ये बघितलंय, पवनामध्ये बघितलंय, मुळामुठा बघितलंय, पण आज त्या पाण्यामध्ये पाय ठेवायची आपली हिंमत होऊ शकत नाही. आळंदीला गेलेला माणूस ते पाणी तीर्थ म्हणून पिईल, त्याला टेन्शन आहे या पाण्यामुळे मी म्हणजे फेसच एवढा बघितला आहे त्या पाण्यामध्ये एवढं प्रदूषण, म्हणजे या फॅक्टऱ्या का बंद करत नाही? किती लोकांच्या रोजगाराचा संबंध आहे आणि आरोग्याचा प्रश्न किती लोकांचा आहे. अख्खी नदी स्टार्टिंगपासून एंडपर्यंत आम्ही प्रदूषित करतोय, हे आपल्याला थांबवायला लागेल. कारण हेच पाणी पुढे जातं, ते शेतात वापरलं जातं, त्याच्यावर पिकवलेल्याच भाज्या परत आपल्याला खायला लागतात. त्यामुळे निसर्ग आपल्याला माफ करणार नाही आहे. आपण जे निसर्गात सोडू त्याच्या 100 पटीने त्याची किंमत मोजायची आहे. आणि मग सोडायचंच असेल तर आपण शुद्ध पाणी सोडूया. परदेशामध्ये कुठेही घरातलं सांडपाणी, फॅक्टरीतलं सांडपाणी नदीमध्ये सोडायला परवानगी नाही. त्यामुळे त्या नद्या सगळ्या अजूनही नद्या आहेत. आपण मात्र शहाण्या माणसांनी नद्यांचं रूपांतर गटारात केलेलं आहे. त्यामुळे आपल्यावर हे वाईट दिवस आलेत. काल पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या शासकीय रुग्णालयामध्ये 3500 लोकांना डेंग्यू रिपोर्ट झालेला आहे.
ये ना मंदिराच्या पुढे वरती बरंच वर चालत अर्धा किलोमीटर आहे.
म्हणजे एवढ्या पेशंटला एक मच्छर चावल्यामुळे एवढे प्रश्न निर्माण झाले. हे कशामुळे? तर नद्या स्वच्छ नाहीत.
ये ना सरळ रस्त्याने चालत चालत ये.
आणि नद्या स्वच्छ नाहीत ही तक्रार करण्यापेक्षा या नद्या अस्वच्छ केल्या कुणी, इथून आपण सुरुवात केली पाहिजे.
नाही नाही नाही, वरती वरती येत राहा, सरळ रस्त्याने येत राहा, तुला दिसेल रस्ता
म्हणून कमीत कमी साबण वापरा, कमीत कमी शॅम्पू वापरा, कमीत कमी.
अरे बरंच वर ये गावात.
आता म्हणजे पूर्वी आपल्याकडे राखेने भांडी घासायचे, आता बायकांना मोठमोठे डिटर्जंट आपण आणून दिल्यात.
हां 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 हां, ये वर ये, त्याच्या पुढे ये. हां, सरळ सरळ मेन रस्त्याने सरळ चालत ये, तिथं वर ये.
हां, खसाखस खसा आणि पाणी तुफान आणि पावडर पण तुफान, हे आपण थांबवलं पाहिजे. आज आपल्याला सुगंध मिळतोय डिटर्जंट पावडर, साबण पण आपण वासाचेच घेतो.
तिरवा तिरवा, हां, तो रस्ता चाललाय तिकडे.
पण तुम्हाला माहिती आहे वासाच्या वस्तू आपल्याला कॅन्सरकडे नेतात, हे किती लोकांना माहिती आहे?
ये पुढे पुढे.
म्हणून निसर्गाच्या सोबत राहूया. आज तुम्ही सगळ्यांनी एक छान प्रयोग केलेला आहे. अशीच जनजागृती सर्व समाजामध्ये होत राहू. आपण जमीन, पाणी, हवा हे सगळं कसं आपल्या पुढच्या पिढीला स्वच्छ देता येईल याच्यासाठी प्रयत्न करू. पुढच्या पिढीला आपण 10 फ्लॅट तुझ्या नावावर आहेत, 4 दुकानं नावावर आहेत आणि 10 एकर जमीन आहे हे सांगण्याच्या लायकीचे आपण राहणार नाही, जर आपण हे पर्यावरण वाचवू शकलो नाही तर. पुढे आपल्याला असं सांगावं लागेल की तुझ्या नावावर एक 100 झाडं लावून ठेवलेली आहेत, तुझ्या नावावरती एक 2 एकर जमिनीमध्ये स्वच्छ विना केमिकलवाली जमीन ठेवलेली आहे आणि तुझ्या नावावरती एक झरा ठेवला आहे ज्याचं पाणी तू पिऊ शकतो. हाच वारसा आपल्याला पुढच्या पिढीला देण्यासारखा शिल्लक ठेवला पाहिजे आपण. त्या दिशेने आपण सगळ्यांनी जाऊया. या सर्व कार्यक्रमासाठी आपण आले. अशोकरावांनी परवानगी दिली, सहकार्य केलं ह्या कार्यक्रमाला. आपण सगळ्यांनी रविवारी तशी लोकं बाहेर पडत नाहीत बरं का, लाईनमध्ये उभे राहतात कुठल्या तरी काळी पिशवी, मग त्यानंतर संध्याकाळी दुसरी लाईन असते. ते सगळं सोडून आज आपण थोडासा त्याग केला. ही सुद्धा एक भावना आहे ना शेवटी की आपण त्याग करून इथं आलेला आहोत. त्यात हो, आणि ह्या त्यागाचं रूपांतर एका सुंदर पुढच्या पिढीला दिलेल्या वारशामध्ये व्हावं अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
पैशापेक्षा वेळ देणं जास्त महत्त्वाचं.
जय हिंद, जय भारत.